हे गाईस, हमने न्यू बॅग लिए. आम्ही 6 तारखेला गावाला चालले. बॅगला चार चेन आहे. ओपन करून दाखवतोय. हे बघा, चार चेन आहे गाईस या बॅगीला. आपण बघूया, चला. हे बघा, चार चेन आहे बॅगला या. आणि ना हे हँडल पण आहे असं. आणि आपण असे खाली उतरून चालू बी शकता तिला आणि अशी उभी बी राहू शकते ती. आणि असं खाली बी करू शकता आणि अशी टांगू बी शकता बॅग. हे जर शॉपिंग केली आहे.
आपल्याला जरा 8-10 दिवसासाठी बाहेरगावी जायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला बॅगेज घ्यायचे आहे. त्यासाठी आपण जाऊया गावात आता. तर कुठे जाणार आपण 10 दिवसासाठी काय हे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर मग निघूया गावात. चला, कुठे जायचं आहे? कुठे जायचं पिल्लू? भाऊचं उद्यान. भाऊच्या उद्यानात नाही जायचं, गावात जायचं आपल्याला. कुठे जायचं आहे? गावात. कुठे? कुठे जायचं आहे? नाही, गावात. गावात. हां, काय घालतोय बिल्लू तू? काय घालतोय? सँडल. चला. सँडल. चला, उघडा बेटा दरवाजा. उघडत नाही का रे बिल्लू? हां, उघडला. Good boy. चला, हात पकड. टू व्हीलर नाही. हां, बसमध्ये. हां, मध्ये बस. तिकडे बस, अवघड बस. हां. राज्य बाय कर. बाय. हां.
आता शेवटचं उघडून देतोय हां. तर मित्रांनो, आलो आहे आपण आता घरी. बॅग घेतली आपण. तिथं व्हिडिओ अलाउड नव्हता म्हणून नाही केला. आता हे बघा, ही बॅग घेतली आपण. तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. हे हँडल आहे तिचं. बरीच मोठी साईज बॅग आहे. तर इथून ओपन होतो, याला कोड आहे या साईडला. शो केलं, ओपन होतो. अशा आतून आहे, त्याच्यात एक लगेज आणखी दिलेलं आहे. बराच स्पेस याच्यात आहे. त्याच्यानंतर हे कपडे होल्ड करायला, त्याच्यात छोटी सामग्री आपण ठेवू शकतो. चार पाच लोकांचे कपडे आरामात त्याच्यात बसू शकता, 6-7 दिवसाचे. तर याच्यातला हा छोटा बॅग आहे, त्याचा कोड टाकल्यानंतर ही पण ही पण मोठी बॅग आहे. या दोन बॅग्स आले. 6100ला या दोन बॅग्स घेतल्या आहेत ट्रॅव्हलिंगसाठी.
याला लॉक करून दाखवतो एकदा. याच्या दोन चेन आहे. या मिडलला आणल्यानंतर याच्यामध्ये प्रेस करून हे कोड बदलवून द्यायचे, त्याच्यानं ती लॉक होऊन जाते, ओपन होत नाही. तर एवढी होती काय बॅगबद्दल डिटेल. पुढचा व्हिडिओ नंतर कंटिन्यू करू. ही बॅग एकदम फ्लेक्झिबल आहे, बघू शकता आपण याचा कापड. त्याच्यानंतर आपण ही बॅग घेतली आहे कमरेला लावायसाठी, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगसाठी ही कमरेला पॅक करून त्याच्यामध्ये इथं पैसे वगैरे ठेवू शकतो आपण. याच्यामध्ये मोबाईल टाकू शकतो आपण आपला. आणि बरंच काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट असतील तर आपण या चेनमध्ये सेफ प्रकारे ठेवू शकतो. आणि मग हे इथून कमरेला लावता येते, म्हणजे जेणेकरून सारखी सारखी मोठा लगेज किंवा सोबत असलेली बॅग मोठी ही वारंवार उघडायची गरज नाही. याच्यामधून आपले जे काही गोष्टी असतील छोट्या, ज्या महत्त्वाच्या, ज्या वारंवार लागणार असतील, या आपण या बॅगमध्ये ठेवू शकतो. बाकी ही बॅग घरच्यांनी घेतली आहे त्यांच्यासाठी, लेडीजने. ही त्यांच्या लगेजसाठी आहे. काय पॉकेट फ्रंट साईड, यालाही दोन चेन आहे. बरंच लगेज वॉटर बॉटल याच्यात बसू शकते स्वराज्याची. याच्यामध्ये आपण पैसे वगैरे ठेवू शकतो. तर हिची किंमत आहे 250 रुपये आणि ही आहे 330 रुपयाची. 330, हां, 330 रुपयाची आहे बॅग. MRP 450 होती तिची. आणि ही तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि डेस्टिनेशन कुठे, आपण कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच कळेल. आतापर्यंत पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. बाय.
हे गाइस, हमने न्यू बॅग लिए. आम्ही 6 तारखेला गावाला चालले. अजून दाखवतो, या बॅगला चार चेन आहे. ओपन करून दाखवतोय. हे बघा, चार चेन आहे गाईस या बॅगीला. आपण बघूया, चला.
हे बघा, चार चेन आहे बॅगला या आणि ना हे हँडल पण आहे असं आणि आपण असे खाली उतरून चालू बी शकता तिला आणि अशी उभी बी राहू शकते ती आणि असं खाली बी करू शकता आणि अशी टांगू बी शकता बॅग. हे साडी आता आम्ही गावाला जायसाठी 6 तारखेला आम्ही गावाला चालले, तर आम्ही शॉपिंग केली आहे. चल स्टार्ट. हे गाईस, कैसा लगा है ब्लॉग? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तीन.
बॅग कशी वाटली गाईस? शेअर करा, सबस्क्राईब. आपण सांगून द्या ना मला.
वन.
बॅग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.